नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. अंबड तालुक्यातील करंजाळा येथे संजीवनी हॉस्पिटल जालना व महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या मार्फत भव्य मोफत रोगनिदान शिबिर संपन्न. सविस्तर माहिती अशी की अंबड तालुक्यातील करंजाळा येथे संजीवनी हॉस्पिटल जालना तसेच महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या वतीने भव्य रोगनिदान शिबिर तसेच मोफत आरोग्य तपासणी तसेच मोफत औषधी वाटप शिबिर संपन्न. या शिबिर आज दिनांक 6/4/2025 रामनवमीच्या मुहूर्तावर पार पडले. तर यावेळी या शिबिरामध्ये सुमारे करंजाळा येथील ग्रामस्थांनी 150 ग्रामस्थांची तपासणी करून त्यांना मोफत औषध वाटप करण्यात आले. तर यावेळी या शिबिरामध्ये सहभागी डॉक्टर गणेश अवचार तसेच डॉक्टर इंगळे मॅडम तसेच मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह राम भगत, लीना सिस्टर तसेच PRO Yogesh Joshi तसेच रुग्णवाहिका चालक विनोद मामा गायकवाड व करंजाळा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या सर्व कॅम्पचे नियोजन करंजाळा ग्रामस्थाच्या वतीने करण्यात आलेले होते. तरी संजीवनी हॉस्पिटल जालनाचे करंजाळा ग्रामस्थाच्या वतीने मनापासून आभार. कॅमेरामॅन अर्जुन आमटेसोबत प्रतिनिधी सुनील गुले, मनोज पाटील, जरांगे न्यूज नेटवर्क, करंजाळा.